एक व्यक्ती त्या ठिकाणी राहते आणि तिथे एकशे चाळीस लोकांनी मतदान त्या घराच्या नावावर केलेले आहे की जिथे एक व्यक्ती राहते.
शून्य शून्य ही वेगळी कॅटेगरी झाली, शून्य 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 ही तिसरीच कॅटेगरी आहे. म्हणजे कारण ते कॉम्प्युटरमध्ये काहीतरी you need to feed something म्हणून डॉट, कॉमा, कॉमा पण आहे. असे उद्योग भरपूर आहेत.
हे दहा दहा हजार मतदार बाहेर फेकले जात आहेत, त्यांच्या जागी नवीन मतदार आणले जात आहेत. हे पत्र आम्ही इलेक्शन कमिशनला अठरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसलाच दिलंय की मतदार याद्यांमध्ये घोळ करण्याचा कार्यक्रम सुरू आहे.
की आमच्याकडं आणि विशेषतः राहुल गांधी यांनी जी माहिती दिली त्याच्यामध्ये अनेक घरं होती की जिथे क क्रमांक नव्हता, पण त्याच्यापेक्षा झोपडपट्टीमध्ये घर आहे, एक व्यक्ती त्या ठिकाणी राहते आणि तिथे एकशे चाळीस लोकांनी मतदान त्या घराच्या नावावर केलेले आहे की जिथे एक व्यक्ती राहते. म्हणजे या सगळ्याच्या खोलात आम्ही जाणार आहोत.
एक एक याला जोडूनच एक माहिती सांगतो. माझ्याकडे एक मतदारसंघ आहे, त्यामध्ये शून्य हाऊस नंबर आहे, डॅश हाऊस नंबर आहे, शेकडो नावं, शेकडो घरं आहेत त्याच्यात. उद्गारवाचक चिन्ह आहे, डॉट आहे, ब्लँक हाऊस नंबर आहेत, असे तीस तीस चाळीस चाळीस हजार घरं आहेत. आणि त्यामुळं एका घरात एकशे अठ्ठ्याऐंशी नावं, दोनशे नावं. आता शून्य आहे ना, शून्य हे एक झालं, शून्य शून्य ही वेगळी कॅटेगरी झाली, शून्य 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 ही तिसरीच कॅटेगरी आहे. म्हणजे कारण ते कॉम्प्युटरमध्ये काहीतरी you need to feed something म्हणून डॉट, कॉमा, कॉमा पण आहे. असे उद्योग भरपूर आहेत. आणि आमचे अशोक पवार जे आहेत त्यांनी कलेक्टरना सांगितलेलं निवडणुकीच्या आधी दहा दिवस की माझ्या मतदारसंघात बरीच नावं नोंदवायला चालू आहे आणि ती बोगस आहेत. तर कलेक्टरनी त्या तत्कालीन कलेक्टरनी त्यांना सांगितलं की आता आम्ही काही करू शकत नाही, याला ऑब्जेक्शन घ्यायला तर टाईम पण नाही. म्हणजे कंटिन्युअस मतदार यादीमध्ये माणसांची नावं घुसडण्याची यंत्रणा निवडणूक आयोगानेच केलेली आहे. आता प्रश्न एवढाच आहे, आता एकशे अठ्ठ्याऐंशी मतदान आहे किंवा एकशे चौ चौसष्ट मतं एका घरात आहेत. आता प्रश्न पुढं असा होईल की एकशे चौसष्ट मला माझं आव्हान आहे की आपल्या घरात किती नावं लागलेत हे बघा, नाही तर ती माणसं उद्या तुमच्या घराचा क्लेम करायला लागतील की हे आमचं घर आहे म्हणून.
नाही, जरा ह्याच्यात अधिकची माहिती देतो. हे सगळं सांगितलं जातंय ना, हे आत्ता नाही सांगत आहे आम्ही. हे अठरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला आम्ही निवडणूक आयोगाला एक पत्र लिहिलं होतं आणि पत्रकार परिषद घेतली होती की तुमचे सर्व्हर मॅनेज केले जात आहेत.
जे काँग्रेस किंवा एम व्ही ए शिवसेनेचे जे मतदार आहेत ते दहा दहा हजार मतदार बाहेर फेकले जात आहेत, त्यांच्या जागी नवीन मतदार आणले जात आहेत. हे पत्र आम्ही इलेक्शन कमिशनला अठरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसलाच दिलंय की मतदार याद्यांमध्ये घोळ करण्याचा कार्यक्रम सुरू आहे आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये दहा ते पंधरा हजार मतदारांमध्ये हे केलं जातंय, जेणेकरून आपल्या मत उमेदवारांना निवडून आणण्याचं काम सत्ताधारी पक्ष करतोय. ही तक्रार निवडणुकीच्या नंतरची नाही आहे, ही तक्रार निवडणुकीच्या आधीच आम्ही केलेली आहे.
पवार साहब, पवार साहब, अतुल अतुल भोसले नाम के विधायक हैं, कराड के कराड के अतुल भोसले नाम के विधायक हैं। आज उन्होंने दावा किया कि पृथ्वीराज चौहान के परिवार के पंद्रह बीस एक्स्ट्रा या डबल नाम के वोटर्स आइडेंटिफाई किए हैं, जिस पर सी एम ने कहा कि अब विपक्ष को इसका जवाब देना चाहिए।
ठीक है, देखेंगे. पंद्रह बीस, ये तो कोई मेरे घर में पंद्रह बीस वोटर है. हम एक सौ पचासी बात या अठारह सौ बात और पंद्रह बात, इसमें फर्क है.
ये अच्छी बात है, ये अच्छी बात है कि देवेंद्र फडणवीस भी मान गए कि वोटर लिस्ट में धांधली होती है और यही हम चाहते हैं और हम कहते हैं उनको अगर ये ऑब्जेक्शन होगा तो उन्होंने भी हमारी ये जो प्रयत्न प्रयास जो चालू है उसमें जुड़ जाना चाहिए और इलेक्शन कमीशन को लाइन पे लाने की ज़रूरत जो है उसमें सहभाग होना चाहिए.